कोरपणा तालुक्यातील गडचांदूर शहरालगत राष्ट्रीय महामार्गावर, राज्य महामार्गावर, गडचांदूर शहरातील मुख्य रस्त्यांवर तसेच राजुरा शहरालगत मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा शेकडोच्या संख्येने जड वाहने अवैधपणे पार्किंग केल्या जात आहे. जड वाहनांची अवैध पार्किंग जीवघेण्या अपघातास तसेच नागरी वाहतुकीस कारणीभूत ठरत आहे. अनेक वर्षांपासून अवैध जड वाहन पार्किंगमुळे झालेल्या अपघातात शेकडोहून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तसेच अनेक जण गंभीर दुखापतग्रस्त झालेले आहेत. मागील पंधरा दिवसात पार्किंग नियम न पाळता अवैध पार्किंग केलेल्या जड वाहनांमुळे झालेल्या वेगवेगळ्या अपघातांमध्ये आठ लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नगरसेवक सचिन भोयर यांनी रक्षाबंधनाचे औचित्य साधून पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना जीवघेण्या अपघातास कारणीभूत रस्त्याच्या दुतर्फा करण्यात येणारी जड वाहनांची अवैध पार्किंग हटविण्याबाबत निवेदन दिले. तसेच चिमुकलीच्या हस्ते पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना राखी बांधून पुन्हा कोणत्या बहिणीला जड वाहनाच्या अवैध पार्किंगमुळे रस्ते अपघातात आपला भाऊ गमवावा लागू नये याबाबत सदर अवैध पार्क जड वाहनांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
रक्षाबंधनाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंद्रपूरच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना रस्त्यावर होणाऱ्या जड वाहनाच्या अवैध पार्किंग संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. या अवैध पार्किंगमुळे अनेक लोकांचे अपघात होऊन जीव गमावावे लागले आहे. राजुरा विधानसभेतील गडचांदूर शहरालगत मागील पंधरा दिवसामध्ये अपघात होऊन जवळपास आठ लोकांनी आपला जीव गमावला आहे. मागील अनेक वर्षापासून या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अवैध वाहने पार्किंग केल्या जात आहे, परंतु पोलीस प्रशासनाचं, जिल्हा प्रशासनाचं याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. या अवैध पार्किंग संदर्भात मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये रोष आहे आणि कुठलाही विभाग या अवैध पार्किंगवर कारवाई करत नाही. त्याकरिता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन, रक्षाबंधनाच्या औचित्य साधत निवेदन दिले व येणाऱ्या काळात या वाहनांवर कारवाई करा व ही अवैध पार्किंग हटवा या संदर्भाची मागणी आम्ही केली आहे.